नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, म्हणजे उंचीमध्ये किती मिक्स करायचं, छातीचा चौथा भाग कसा काढायचा, समोरील गळा, मुंडा, क्रॉसपट्टी, पाठीमागचा गळा, बाही रुंदी, बाही उंची यामध्ये किती मिक्स करायचं हे पूर्ण मी तुम्हाला इथं ब्लाऊजचं माप घेऊन त्यामध्ये मार्जिन कसं मिक्स करायचं आणि ते कसं माप काढायचं ते तुम्हाला इथं एकदम सविस्तर पद्धतीनं सहज सोप्या भाषेत सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की त्यांचा समोरचा पाठीमागचा भाग कमी जास्त होतो, म्हणजे समोरचा भाग जास्त होतो, पाठीमागचा भाग कमी होतो, समोरचा जास्त कमी होतो किंवा पाठीमागचा, तर उंची घेताना कुठल्या साईजने घ्यायची हेही तुम्हाला मी इथं व्यवस्थित सांगणार आहे. काय होतं, उंची जर तुम्ही समोरच्या साईडने घेतला तर आपला ब्लाऊज म्हणजे उंची व्यवस्थित येत नाही. त्यामुळे नेहमी आपण उंची जी आहे ती पाठीमागच्या भागाने घ्यायची आहे. तसं का तर समोर आपण क्रॉसपट्टी लावलेली असते, कटोरी लावलेली असते, ओढल्यामुळे तसा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर छातीचा चौथा भाग घ्यायचा कसा आणि त्यावरून आपण साईज कशी ठरवायची ते बघूया. चला तर आपण सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचा, अगोदर साईज बघूया आणि मग नंतर आपण उंची घेऊयात. किती साईजचा ब्लाऊज आहे त्याप्रमाणे आपण कसा आहे ते बघायचं आहे. तर इकडल्या साईडने बघू शकतात किंवा तुम्हाला असं इकडल्या साईडने आता मी तुम्हाला सरळ बाजूने दाखवत आहे, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आपण छातीचा चौथा भाग बघायचा आणि मग कुठली साईज आहे ते ठरवायचं आपलं, म्हणजे तुम्हाला परफेक्ट तुमचा ब्लाऊज लक्षात येईल. आणि पूर्ण माप तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर बघा हा 7.5 येत आहे. तर मी तुम्हाला ब्लाऊज असा सरळ करते आणि मग नंतर दाखवते. तर बघा हे जे आहे ते आपलं बरोबर 7.5 इंच येत आहे, म्हणजे हा ब्लाऊज आपला 30 साईज आहे. तर थोडंसं काखेमध्ये ओढून घ्यायचं आहे आणि मग तो ब्लाऊज आपल्याला त्याचं माप काढायचं आहे. काखेमध्ये कसं गोळा वगैरे झालेला असतो, जाड जर कपडा असेल, अस्तरचा ब्लाऊज असेल तर तिथं व्यवस्थित ओढायचं आहे आणि मग आपण ते बघायचं आहे किती साईज आहे. तर आपलं 7.5 आहे, म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो 30 साईज आहे. यावरून आपण ठरवायचं आहे आपला ब्लाऊज किती साईजचा आहे. इथं मी तुम्हाला माप लिहून दाखवणार आहे, म्हणजे ब्लाऊज आपला कसा, कुठल्या साईज आहे, कसा आहे. तर हा ब्लाऊज आपला 30 साईज आहे, बरोबर. आणि चौथा भाग किती येतो, छातीचा चौथा भाग येतो तो आपला 7.5 इंच प्लस त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन मिक्स करतो, म्हणजे शिलाई मार्जिन आहे, 1.5 इंच मिक्स केलेलं शिलाई मार्जिन आहे. 7.5 प्लस 1.5 बरोबर 9 इंच आपलं होतं. 7.5, 8 आणि 9, 9 इंच आपण पेपरवरती माप टाकणार आहोत. त्याच्यानंतर आता आपल्याला उंची घ्यायची आहे. साईज बघितलेली आहे, तर तयार उंची ब्लाऊजची किती आहे बघायचं. तयार उंचीमध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे.
नेहमी तुमचा कोणत्याही साईजचा ब्लाऊज असते, 4 टक्स, प्रिन्स कट, 1 टक्स ह्याच पद्धतीनं माप घ्या आणि त्यामध्ये मिक्सही तुम्ही इतकंच करा, 1च इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, मिक्स तुम्हाला किती करायचं आहे, 1च इंच उंचीमध्ये. तर हे ब्लाऊजचं 12.5 इंच उंची आलेली आहे, बरोबर बरोबर आपलं किती आलेलं आहे 12.5. तर 12.5 प्लस 1 इंच 13.5 इंच घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला व्यवस्थित असं माप घेऊन दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही की हे परफेक्ट लक्षात राहतं. फक्त आपण माप घेणार आहोत आणि कटिंग आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा 12.5 प्लस 1 इंच बरोबर आपलं 13 इंच 13.5 इंच होणार आहे, बरोबर. तर आता आपलं तयार उंची झालेली आहे, साईज झालेली आहे. तर आता आपण इथं बघायचं आहे आपलं समोरील गळा. तर समोरील गळा बघण्याची सोपी ट्रिक म्हणजे काय करायचं आहे, आपलं जे हुकचं जे घर आहे तिथपर्यंत बघायचं आहे. तिथपर्यंत बघण्यासाठी आपण सरळ आपल्याला एखाद्या वेळेस चुकलं असं वाटतं तर आपण खडूनी मार्किंग करायचं आहे. समोरचं जे हुकचं घर आहे आपण तिथं मार्किंग करायचं आहे आणि बघायचं आहे किती आहे आपलं, बरोबर 5.5 इंच आहे. 5.5 इंच आहे तर आपण त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करणार, म्हणजे 6 इंच पेपरवरती आपण माप टाकायचं आहे. तयार आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं. ह्यामुळे तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजचं माप घेताना तुम्हाला कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं आहे ते परफेक्टली लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीनं ब्लाऊजचं कटिंग करा, म्हणजे तुमच्या बरोबर ते व्यवस्थित लक्षात येईल. समोरच्या गळ्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे. आता आपण मुंडा कसा घ्यायचा, तर जसं आपण मुंडा समोरच्या गळ्याचं माप काढताना हुकचा भाग हुकाचं माप काढलं तसंच आपण काखेमध्ये आपल्याला सरळ रेष मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथं 5 येत आहे, आपलं 5 येत आहे. आपण इथं 5.25 आहे तर 5.5 म्हणजे अर्धा इंच मार्जिन. मुंड्यामध्येही आपण अर्धा इंच मिक्स करत असतो, म्हणजे मुंडा आपला किती आहे 5 इंच आहे, तर आपण किती घेणार आहोत तर 5.5 इंच मुंडा घेणार आहोत. 5.5 अधिक अर्धा बरोबर, सॉरी इथं लिहिताना माझ्याकडून 6 इंच झालेला आहे, पण 5 अधिक अर्धा बरोबर आपलं 5.5 इंच येत आहे, म्हणजे लिहिताना व्हिडिओ काढताना ते 6 इंच झालेलं आहे. तर बघा आपलं जे आहे ते 5.5 इंच होणार आहे, तिथं तुम्ही समजून घ्या, म्हणजे 5.5 आहे 6 नाही. आता क्रॉसपट्टी आपली हुकलूक पट्टीकडं 3 इंच तयार अडीच आहे, इकडच्या फिटिंगच्या बाजूला 2 आहे, म्हणजे आपण हुकलूकच्या बाजूला 3.5 3 घेतो आणि इकडं अडीच घेतो, म्हणजे तयार आपली अडीच होणार आहे, इकडची 2 इंच होणार आहे, म्हणजे डबल क्रॉसपट्टीचा आपण माप घेत असतो. हाही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्या पाठीमागचा गळा बघायचा आहे. पाठीमागचा गळा म्हणजे जो वरतून गळा घेताना काय होतं, जर डिझाईन वगैरे असेल, पॅचचा ब्लाऊज असेल तर त्यावेळेस काय होतं म्हणजे माप घेताना वरतून गळा व्यवस्थित येत नाही, डीप वगैरे गळा असेल तर मग तुम्ही खालचा जो कमरेचा भाग आहे किती आहे तो बघायचा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे आता ते कसं. तर बघा, हा आपण इथं कटिंग केलेला पेपर आहे आपला. तर खालच्या साईडनी म्हणजे कसं खालच्या साईडनी घ्यायचं, तर खालचा जो भाग आहे कमरेचा, आपण खालच्या पेपरच्या वरतून उंची घेण्याच्या ऐवजी खालचा जो जेवढा भाग आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आणि बॉक्स बनवायचा. आणि जसं आपण गोलाकार देतो तसं गोलाकार देऊन आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. मी इथं बॉक्स तुम्हाला समजण्यासाठी अशा इकडच्या साईडनी बनवलेला आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल खालच्या साईडनी कसं माप घ्यायचं. तो जो भाग आहे तो आपण ब्लाऊजचा मोजायचा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आणि जेवढा आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून ते आपल्याला तयार करायचं आहे. ते समजण्यासाठी मी तुम्हाला खालच्या साईडला बॉक्सचं करून दाखवलेलं आहे. आता आपल्याला बाहीची उंची बघायची आहे. बाहीची उंची आपली किती आहे, 9.5 इंच आहे. तर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला हा, तर अर्धा इंच मार्जिन घ्यायचा. तुमचा बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर मार्जिन जे आहे ते 1.5 इंच घ्या, म्हणजे शिलाईसाठी अर्धा आणि फोल्डिंगसाठी हात शिलाईसाठी 1 इंच, असं 1.5 इंच. हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे अर्धा इंच मिक्स केलेला आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, ह्याच पद्धतीने मार्जिन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता दंडघेर घ्यायचा आहे, बाहीची रुंदी घ्यायची आहे. बाही रुंदी म्हणजे किती घ्यायची, तर कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, बाही रुंदी नेहमी छातीचा चौथा भाग घ्यायचा. आपण किती घेतलेला आहे छातीचा चौथा भाग आपला, तर 7.5. त्यामध्ये मार्जिन मिक्स करण्याच्या अगोदर जो आपला तयार छातीचा चौथा भाग आहे तो आपण बाही रुंदीसाठी घेणार आहोत, म्हणजे 7.5 इंच. त्यामध्ये मार्जिन मिक्स करायचं नाही किंवा कमीही करायचं नाही. बरोबर आपल्याला किती घ्यायचं आहे, 7.5 इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग जो आहे तो. आता दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला असा घ्यायचा आहे. तर दंडघेरमध्ये आपण दंडघेर आपला बरोबर 5.5 इंच आहे, 5 इंच आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच मिक्स केलं म्हणजे 6.5 इंच आपण घेणार आहोत. म्हणजे ब्लाऊजमध्ये जर तुम्ही शिलाई मार्जिन 2 इंच मिक्स केला असेल छातीच्या चौथ्या भागामध्ये तर 2 इंच घ्या. इथं आपण 1.5 इंच मिक्स केलेला आहे तर 1.5 इंच घ्यायचा आहे. कोणी कोणी ब्लाऊजचं मार्जिन जे आहे ते 1.5 इंच ठेवण्याच्या ऐवजी 2 इंच ठेवतात.
तर हे 6.5. आणि कॅप हाईट जी आहे ते आपली उंचीनुसार असते, साईजनुसार नसून कॅप हाईट आपली उंचीनुसार असते. तर आपला बाहीची उंची 9.5 आहे, त्यामुळं 3.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. तर प्रत्येक साईजच्या साईजनुसार नसून उंचीनुसार कॅप हाईट घेत असतात. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजचं माप बघितलेलं आहे. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे ब्लाऊजचं जे माप काढलेलं आहे ह्याचीच कटिंग बघूयात, म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात राहील. एकच व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ तयार केलेले आहेत. हे तुम्ही असं मी जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, त्या कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं हे तुमच्या परफेक्टली लक्षात येईल. त्यामुळं फक्त मी आज काय होतं, आपण माप घेत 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 जर कटिंग केलं तर आपला व्हिडिओ व्यवस्थित तयार होतो, पण तुमच्या लक्षात येत नाही लवकर. त्यामुळं मी हा सेपरेट फक्त कटिंग माप घ्यायचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.